शिवसेनेचा गड राखण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावलेली दिसते. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे यांचे एकूण 5 शिलेदार असून भाजपची ही ताकद खूप मोठी आहे. तसंच संदीपान भुमरे यांच्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकाला उमेदवारी दिल्यामुळे महायुतीचीच हवा सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये निर्माण झाली आहे. भुमरेंचा अर्ज भरण्यासाठी निघालेल्या रॅलीला थेट मुख्यमंत्री स्वतः उपस्थित राहिले आणि तुफान प्रतिसाद देखील मिळाला. त्यातच आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिंदे पुन्हा शहरात आले आणि त्यांनी इथले आपले सूत्र हलवले असल्याची चर्चा आहे. कारण मुख्यमंत्री शिंदे यांनी वाळूजमधील बजाजनगर परिसरात घेतलेल्या सभेमुळे त्या परिसरात आणि आता एकूणच शहरात वातावरण बदलताना दिसतंय. महायुतीमधील सर्वच पक्षांची ताकद लावल्यामुळे महायुतीतील सर्वच पक्षांनी ताकद लावल्यामुळे महायुतीची संभाजीनगरची जागा ही मोठ्या फरकाने विजयी होईल अशी शक्यता राजकीय तज्ज्ञांकडून वर्तवली जात आहे. त्यातच मुख्यमंत्री शिंदे यांनी संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावर संपूर्ण लक्ष दिल्याचं दिसतंय. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री शिंदे यांनी रणनीती आखण्यासाठी काही गुप्त बैठकाही घेतल्याची माहिती आहे. त्यामुळे शहरात वातावरण बदललं आहे असा ग्राउंड रिपोर्ट समोर आलेला आहे. मागच्या अनेक दिवसांपासून मुख्यमंत्री शिंदे यांनी संभाजीनगरचा गड पुन्हा मिळवण्यासाठी सूत्र कामाला लावले आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या कट्टर हिंदुत्वाचा हा गड मागच्या वेळी खैरे यांच्या संधी साधू राजकारणामुळे हातातून निसटला अशी भावना शिवसैनिकांमध्ये होती. हाच विषय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याही जिव्हारी लागलेला होता. त्यामुळेच बाळासाहेब ठाकरेंच्या संभाजीनगर शहरावरती पुन्हा एकदा भगवा फडकायचा यासाठी त्यांनी पूर्ण ताकद लावली आहे. चंद्रकांत खैरे यांना मत म्हणजे imtiazjaleel यांना मत आणि महायुतीचे उमेदवार भुमरे यांना मत म्हणजे पंतप्रधान मोदींना मत असं म्हणत मुख्यमंत्री शिंदे यांनी संभाजीनगरच्या सभेत जोरदार फटकेबाजी केली. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे आता मोठ्या प्रमाणात हिंदू मतं महायुतीच्या पारड्यात पडणार असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. 2019 साली MIM या औरंगजेबाचे गोडवे गाणाऱ्या पक्षाला विजय मिळाला. मात्र आता ती चूक पुन्हा करणार नाही. आता कट्टर हिंदुत्ववादी संदीपान भुमरे यांनाच मतदान करणार आणि भगवा फडकवणार असं मतदार म्हणत आहेत. त्यामुळे एकूणच मुख्यमंत्री शिंदे यांची रणनीती यशस्वी होण्याची पूर्ण शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांची हीच रणनीती 13 मेला मतपेटीत बंद होणार आहे. या अटीतटीच्या लढतीत आता संदीपान भुमरे यांच्यासाठी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये कसे वातावरण निर्माण होणार हे आपल्याला लवकरच कळणार आहे. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.